नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चला तर दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस लासलगाव व सोलापूर कांदा मार्केट भाव पाहूया आपण. चला तर लासलगाव कांदा मार्केट पाहूया. लासलगाव लाल कांदा मार्केट आवक चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर चौदाशे साठ रुपये, सरासरी दर एक हजार रुपये. पुढील सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकवीस हजार दोनशे सहा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दीड हजार रुपये, सरासरी दर आठशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.